सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा मुद्दा हा वेगळा आहे टोटली. तुम्हाला एक मोटिवेट मिळावं, तुम्ही एक पेटून उठावं किंवा तुमची जी करंट कंडिशन आहे, सध्याची परिस्थिती आहे त्याच्यावर मात करून कसं आपल्याला पुढे जाता येईल यासाठी हा व्हिडिओ असेल. सो आज आहे तारीख 30 डिसेंबर. 22 डिसेंबर माझे चिरंजीव सामर्थ्य याचा बर्थडे, वाढदिवस होता. 24 डिसेंबर माझा वाढदिवस होता, तुम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आणि 30 डिसेंबर आज मॅडमांचा वाढदिवस, असं डिसेंबर फॅमिली म्हणून आम्हाला ओळखलं जातं. सो मॅडमांना आज 30 तारीख आहे, 30 डिसेंबर. सो मॅडमांना आपल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जेवढे काही आपले सबस्क्रायबर आहेत, जवळजवळ 6,500 आणि 1,500 टेलिग्राम आणि बाकीचे अदर ऑफलाईन ऑनलाईनचे, त्या सर्व विद्यार्थ्यांकडून, त्या सर्व पालकांकडून अपर्णा मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही इथून मागं आम्हाला मदत केलात, जसं काय डॉक्युमेंट चेकिंग असेल, पोलीस भरती असेल किंवा नवीन अपडेट पुढचे जे काही तुमच्या कॉन्टॅक्टमधले जे काही अधिकारी होते त्यांच्याकडून आम्हाला मदत मिळाली. आणि एवढं सगळं करत असताना तुम्ही पडद्यामागचे कलाकार म्हणून आम्ही आज तुम्हाला घोषित करतोय. जरी माझा फेस पुढं असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही ना काही वाटा हा तुमचा सुद्धा आहे. सो आज आपण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घरातल्या प्रत्येक पालकाच्या हातातल्या मोबाईलमध्ये आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण फेमस झालो आहोत. सो याचं श्रेय थोडंफार तुम्हालाही जातं. सो अपर्णा मॅडम या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, सगळ्यांना माहीतच आहे. जे कोण नवीन असेल त्यांना कळवू दे बाबा की आहे, यांच्या मागे भरपूर जण आहेत मदत करणारे. आणि अपर्णा मॅडम हे माझ्या अर्धांगिनी म्हणजे माझी पत्नी आहे. मॅडमांबद्दल आज थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे, खूप काही सांगायचं आहे, थोडक्यात सांगणार आहे, खूप काही केलेलं आहे. सो जास्त काय सांगायला वेळ नाही तेवढा, तुम्हाला ऐकायला पण वेळ नाही, मला माहिती आहे. कारण की मुंबईला मध्ये 4 दिवस होतो, तब्येत पण ठीक नाही, आज पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. <coughs> तर मला एका दोन विद्यार्थ्यांनी कमेंट केली, बाबा 30-30 मिनिटं 35 मिनिटं काय सांगू नको जाऊ तू, जरा काम करा सर की तुम्ही जरा व्हिडिओ कमीमध्ये करा, 5-10 मिनिटामध्ये. 5-10 मिनिटामध्ये व्हिडिओ कसं होईल? 4 दिवस इथं उभारून स्वतः अनुभवलेत, स्वतः भेटलोय, अर्धा अर्धा पाऊण तासाच्या भेटी आहेत. आणि एक गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवणं म्हणजे मी स्वतःला वाईट समजतो. तुमच्यासोबत जसं फर्स्ट टाइम म्हणजे तिथून घरातून निघण्यापासून ते शेवटची भेटेपर्यंत कशा पद्धतीनं झालं हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारा एक चॅनल आहे. आज सगळ्यात तुम्हाला जे अंधारात ठेवलं गेलं तसं आपण ठेवलं गेलेलं नाही अंधारात कोणीच, आणि मी गेल्यामुळं भरपूर सत्य बाहेर पडलं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तो एकच व्हिडिओ लेंदी झालेला होता, त्यानंतर सगळे व्हिडिओ 10-12 मिनिटाचे आहेत. विषय असा आहे की आताच्या पोरांना वाईट बघायला खूप काय आहे, त्याच्यामध्ये टाइम नाही ते बघत. जर चांगला असेल तर ते टायमिंगमध्ये बघतात, वा ही सद्यस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. सो जाऊ दे, आपण मॅडमांबद्दल थोडंफार आपण बोलायचं आहे, कारण त्यांचा वाढदिवस आहे. थोडंफार त्यांना अजून सुद्धा मोटिवेट करून अजून सुद्धा त्यांना पळायला लावूयात आपण, यासाठी हा व्हिडिओ असेल. त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, त्यांची परिस्थिती कशी होती किंवा त्यातून त्यांनी बाहेर कसे आले, तुमची पण परिस्थिती सेम तशी आहे, तुम्ही पण कम्पॅरिझन करू शकता, बाबा आपल्या ह्याच्यापेक्षा चांगले आहे, आपण अजून ट्राय करू शकतो, आपण थांबलोय म्हणजे आपलं वय संपायला नाही, अजून आपलं 50% लाईफ आपण जगायला नाही. वय वर्ष 22-23 आहे आपलं, वय वर्ष 22, 23, 24 आहे आणि आपण संपल्यासारखं करतोय. नाही आहे, टोटली चुकीचं आहे. मॅडमांचं बघायला गेलं तर नववीतच त्यांचे पालक जे होते वडील, त्या नववीतच त्यांची शाळा बंद करत होते आणि केलेली होती. बाबांनी मारायला चालू केलेलं होतं घरामध्ये की शाळेला जायचं नाही, शिकून तू काय करणार आहेस किंवा तू पुढं होऊन काय करणार आहेस. आणि बाबांचं बघायला गेलं तर आयुष्य 25 वर्ष दारू पिण्यात गेलेलं होतं. 25 वर्ष फक्त आणि फक्त दारू, सकाळी दारू, संध्याकाळी दारू, गेले 10 दिवस की पत्त्या नाही. 70% अपंग आहेत, 70-80% अपंग आहेत, चालायला येत नाही, तरी पण ती सवय त्यांना चुकीची लागलेली होती. 25% त्यांनी आयुष्य असंच घालवलं आणि एकदा गेली की परत यायचं नाही. घरामध्ये आईला मारहाण असेल, स्वतः मॅडमांना मारहाण असेल, ह्या 9वी 8वीपासूनच त्यांचं चाललेलं होतं. म्हणजे घरची परिस्थिती ही 18 विश्व दारिद्र्य म्हणतात ना, त्या पद्धतीची त्यांची परिस्थिती होती. आणि 9वी शाळा बंद केल्यानंतर त्याच्या आईनं, म्हणजे आपण मॅडमांच्या आईने त्यांना चुकून चोरून चोरून त्यांना शाळेला पाठवलं मॅडमांना. आणि ती शाळा कशी तर 12वी पास झाल्या. 12वी पास झाल्यानंतर त्याच्या आधीपासून डोक्यात होतं की आपली परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, ती कोणीही बदलणार नाही आहे, कोणीही बदलणार नाही, हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्या अगोदर त्यांचं पार्श्वभूमी जर बघायला गेली तर एक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्टार प्लेअर कबड्डीच्या त्या स्वतः पण होत्या आणि आज सगळ्या सुद्धा आहेत. रनिंगला सुद्धा मुलांना मागं टाकत होत्या, 100 मीटर आणि बाकीचे जे इव्हेंट होते त्या सुद्धा मुलांना मागं टाकत होते मॅडम. सो अशा पद्धतीनं त्यांनी 12वी पास केली. 12वी पास नंतर त्यांनी भरपूर हे केलं, स्ट्रगल केलं. 4 भरतीमध्ये 100 पैकी 100 मार्क, त्यावेळी 5-5 इव्हेंट होते, आता 3च इव्हेंट आहेत, फक्त 3च इव्हेंट आहेत. त्यावेळी 5-5 इव्हेंट होते आणि 100 पैकी 100 मार्क पडले. पण थोडी लेखी कमी होती, जरा परिस्थिती घरची असल्यामुळे शाळेला कंटिन्यू जाता येत नव्हतं. हुशार तर आहेतच, हुशार ते आहेतच, आता PSI ला ट्राय चालूच आहे, <coughs> पण घरची परिस्थिती आणि वडिलांचा त्रास होणारा फॅमिलीला, त्यामुळं कुठेतरी मुलांचं नुकसान होतं. हे सगळे आज जे आपल्या घरामध्ये जी काही अशी परिस्थिती असेल त्यांना, त्या मुलांना, त्या मुलींना त्याची जाणीव, त्याची झळ आहेच आहे.
त्यामुळे वडील हे त्रास देत असल्यामुळे त्यांना पुढं काही करता आलं नाही. 12वी पास झाल्यानंतर सलग भरती देत राहिल्या, ग्राउंडला 100 की 100 मारत राहिल्या, पण लेकीला थोडे कमी पडत होत्या. आणि शेवटी एक दिवस असा आला की बाबाने चिडले की बाबा तुझं हे सगळं नाटक बंद कर, हे तुझं नाटक बंद कर, ग्राउंड बंद कर, हे सगळे पुस्तक बिस्तक गुंडळ आणि तू आता काय करायचं, लग्नाला तयार राहायचं आहे. मॅडमांनी त्यावेळी विनंती केली वडिलांना की ही शेवटची भरती असेल, मी यानंतर माझं लग्न लावून द्या. ती लग्नाच्या टेन्शनमुळे आणि दुसरी गोष्ट आपली परिस्थिती तिला बदलायचीच होती. या मधल्या पिरियडमध्ये मॅडमांनी होमगार्डची नोकरी घेतली, होमगार्डची नोकरी त्यांनी मिळवली आणि होमगार्डचे दिवस एकच दिवस काढला, व्हॅल्यू बघितली होमगार्डला की समाज कशा पद्धतीने ट्रीट करते किंवा डिपार्टमेंटचे लोक कसं होमगार्डला ट्रीट करतात, त्याच्यावरून ती एकच दिवसाची नोकरी आणि त्याच दिवशी संध्याकाळी मॅडमांनी होमगार्डला राजीनामा दिला. त्यानंतर मधल्या पिरियडमध्ये 2-2 वर्ष, 1-1 वर्ष, जशी काही 4 भरतीमध्ये मध्ये 1-2 वर्ष, 1-2 वर्ष गॅप पडत होता. आता जी वेटिंगची मुलं रडत आहेत, आता जी पोलीस भरतीची मुलं रडत आहेत, त्यावेळी तसं वातावरण नव्हतं, कारण सोशल मीडिया हा मुलांपासून लांब होती, टोटली लांब होती. काही लोकांना कॉल येऊन गेलेले कळत नव्हते, काही लोकांना मेसेज आलेला याचा प्रवेशपत्राचा ते पण कळत नव्हता. सो अशा पद्धतीने मधल्या 3 वर्षामध्ये मॅडमांनी ही गोव्यामध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी जिथं जिथं सिप्लासारख्या कंपनी आहेत, म्हणजे ह्याच्या मेडिसिनच्या, ज्या आपण डॉक्टराकडून गोळ्या वगैरे घेतोय, त्या गोळ्याच्या कंपनी आहेत मुंबई ह्याला, पुण्याला, सॉरी गोव्याला. सो गोव्यामध्ये त्यांनी 3 वर्ष सलग नोकरी केली, ओव्हरटाईम करत राहिल्या. जो काय पगार येतो तो सगळा सगळा मम्मीला आणि घरच्यांनाच पाठवावा लागला. त्या पगारावर परत बापाचा डोळा की दारू किती प्यायची आणि किती काय काय करायचं. अशा परिस्थितीमध्ये 3 वर्ष मॅडमांनी घरच्या परिस्थितीला हात लावला. भाऊ <coughs> मोठा होता, एक प्रायव्हेट हॉस्पिटलला कामाला होता त्यावेळी, आणि एवढं नाही अलीकडच्या काळामध्ये तो होता 4-5 वर्ष. आणि नंतर 2021 साली त्यांना सुसाईड करून घेतली. माझ्या एवढाच होता वयानं तो सुसाईड करून घेतली, कारण की घरची परिस्थिती अशी होती की बापच दारू पिणार होता, बाकीच्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. त्यामुळे बाप आणि आई ही जी गोष्ट आहे आयुष्यात, ती गोष्ट खूप महत्वाची असते. बाप आणि आई, तुम्ही जर एखादी गोष्ट तुम्ही करत असाल तर लहान बाळ ते तुमचं बिहेव करत असतं, बघत असतं, ते शिकत असतं. त्यामुळे तुम्ही ते एखादी गोष्ट चुकीची करत असाल तर लक्षात ठेवा, पुढची पिढी आपली बर्बाद होणार आहे. ह्याचं उत्तम उदाहरण. आणि ह्याच्याच पायावर पाय ठेवून तो सुद्धा अशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी करत गेला आणि एक दिवस तो मृत्यूच्या आहारी गेला, गळफास लावून फाशी लावली. अशा पद्धतीनं मॅडमांचं सिलेक्शन होताना होताना हा भाऊ मेल्यामुळं, त्याच्या अगोदर थोडंफार सिलेक्शन झाल्यानंतर तो भाऊ मेला आणि ज्यावेळी साथ द्यायला पाहिजे होती त्यावेळी तो निघून गेला आणि घर परत आणि एकटं पडलं. अशा परिस्थितीमध्ये मॅडमांनी हार न मानता परत लग्न वगैरे आमचं झालं. लग्नानंतर माझ्या रूपाने तिला भाऊ भेटला, माझ्या रूपाने तिला बाप भेटला, माझ्या रूपाने तिला आई भेटली, माझ्या रूपाने तिला पाठिंबा भेटला, माझ्या रूपाने तिला सक्सेस भेटलं, माझ्या रूपाने खूप काय भेटलं तिला, खूप म्हणजे खूप. कारण की ज्यावेळी गरज होती, मला लहान बाळ झालं होतं मुलगा, त्यावेळी मी 18 महिने मुंबईसारख्या शहरामध्ये 8व्या मजल्यावरती सलग 18 महिने मी एकसारखं लहान बाळाला घेऊन थांबलेलो होतो. सलग 18 महिने मी 8व्या मजल्यावरती माझ्या बाळाला मी 18 महिने एकसारखा घेऊन रूममध्ये पॅक करून बसायचो. मॅडम सकाळी 5:30-6ला गेल्या की संध्याकाळी 11, 9:30 ते 10 ते 10:30 11 ह्या वेळेत यायचे. तिथून पुढं माझं जेवण आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामधल्या पिरियडमध्ये मी धुणं भांडी जेवण वगैरे सगळं टोटली 18 महिने एकदम चकाचक. मॅडम मी परत सगळ्या गोष्टी पूर्ण, मॅडम आले की जेवण थोडंफार करणार, आम्ही जेवणार, ते लगेच झोपणार, 12:30 1पर्यंत झोपणार, परत मॅडम सकाळी 5 वाजता गायब. अशा पद्धतीनं 18 महिने आम्ही फेस केले. आणि 18 महिन्यानंतर भाऊ, 18 महिन्यानंतर मॅडमांचा जो भाऊ आला होता, मॅडमांची आई मानसिक त्रासामध्ये गेली, कपडे अंगावर ठेवत होती, सगळे कपडे फाडत होती. अशा पद्धतीने तिला 8 डॉक्टर मी एकाच वेळी अपॉइंटमेंट केलेले होते तिथंच, आणि तिला बांधून घातलेला हातपाय, तरी सुद्धा ती तोडून उठायची. अशा पद्धतीने मानसिक त्रासामध्ये त्याची आई गेली आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट करून आता त्या ओके, म्हणून माझं बाळ मी त्यांच्याकडे सुपूर्द केले आणि बाकीच्या गोष्टी माझ्या फटाफट चालू झालेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मागची परिस्थिती बघायला गेला तर अजून सुद्धा आमची स्ट्रगलिंग लाईफ चालू आहे. पण मी असा माणूस आहे की विषय नाही, कुठलीही परिस्थिती असू दे तिला फेस करणार, कारण की आपल्याशी परिस्थिती तयार झाली कुठेतरी 1% तर तिला वाट ही असतेच असते, पण 1% ही वाट शोधायला खूप वेळ जातो. अशा पद्धतीनं मॅडमांचं जर सांगायला गेलं तर त्या सिप्ला कंपनीनंतर होमगार्डची जॉबला राजीनामा दिला आणि नंतर शेवटच्या भरतीमध्ये 200 पैकी 168 मार्क पडले आणि मेरिटमध्ये लागून गेली. आणि आज त्या रुबाबमध्ये मुंबई पोलीस इथे कार्यरत आहेत. मुंबई पोलीसचे टॉपचे सगळे डिपार्टमेंट आहेत, त्या सगळ्या डिपार्टमेंटला मॅडमांनी ड्युटी केलेली आहे. मग पोलीस भरती असू दे, SIT department असू दे, ॲडिशनल CPच्या सोबत असू दे किंवा बाकीचं काही पण असू दे, त्याच्यामधल्या पिरियडमध्ये भरती झाल्यानंतर 21 किलोमीटर रनर मुंबई पोलीस मॅरेथॉनमध्ये 21 किलोमीटर रनिंगमध्ये सलग 3 मेडल आहेत, 1 गोल्ड मेडल आणि 2 सिल्वर मेडल. अक्षय कुमार जे आहेत सिने कलाकार बॉलिवूडचे, त्यांच्या हस्ते सत्कार झालेला आहे मॅडमांचा. त्यासोबत विश्वास नांगरे पाटील जे आता तुम्हाला माहीतच आहेत IPS, त्यांच्या हस्ते सुद्धा सत्कार झालेला आहे मॅडमांचा. सो वरिष्ठ लोकांच्या सोबत मॅडमांचा सत्कार झालेला आहे, कारण की आज सुद्धा 21 किलोमीटर सोडलं तर ऐकत नाही अजिबात. मग परिस्थिती त्यांना पळवते आणि त्या गोष्टीची जाणीव आहे. आणि पदावर झाल्यानंतर काही मुलांचं काही मुलींचं बिहेव चेंज होऊन जातं की बाबा आपण काय वेगळ्याच पद्धतीने वेगळ्याच पद्धतीच्या जगामध्ये आलोय. अशा पद्धतीने मॅडमांचं बिहेवच नाही. मी आज तागायत बघितलं मॅडमांना, बाहेरचं कुठल्याही हॉटेलचं चमचमीत चमचमीत बाकीचे सगळे लोक खातात डिपार्टमेंटचे वेगळ्या पद्धतीने. मॅडमांनी सकाळी 5ला डबा घेऊन जायचा माझा रूल आहे. दुपारी 2 वाजता शिळी भाकरी झाली, 3 वाजता शिळी भाकरी जरी राहिली ती पण तीच खायची, कारण त्याच्यामध्ये गोडवा आहे, त्याच्यामध्ये परिस्थितीची जाणीव आहे आणि तीच आपल्याला मोठी करत असते. अशा पद्धतीने मॅडमांच्या सोबत आज ताकद उभा आहे. सो मॅडमांची कंडिशन तुम्हाला सांगितली की कशा पद्धतीनं त्यांनी 4 भरत्यानंतर सुद्धा आपलं यश खेचून आणलं, तसं तुम्हाला सुद्धा करता येणार आहे. एक भरतीने खचू नका, मी वेटिंगला आहे सर, मी थांबू नका. 6-7 महिने झालं तुम्हाला लोकांनी अंधारात ठेवलंय, त्या 7 महिन्यामध्ये दुसरी पोस्ट निघून तुम्ही आरामात कुठेतरी दुसरीकडे जॉईन झाला असता. सो खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत आज ह्या मॅडमांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शेअर करायची होती की बाबा त्यांचं आयुष्य कसं चेंज झालं, त्यांनी आता कसं स्वतःच्या पद्धतीनं स्वतः जगत आहेत अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट, या गोष्टी करत असताना सुद्धा एवढा त्रास झाला समाजाचा ना, तर सांगू शकत नाही. त्याच्यावरती परत 15-20 मिनिटं जातील. जसं तुम्हाला त्रास झालाय तसं यांना त्रास. त्यात ह्यांचं बॅकग्राऊंड एवढं वाईट होतं ना की तुमचं चांगलं आहे, ह्यांना खायला सुद्धा नव्हतं. साधी भरती होत असताना मुंबईची भावानं फक्त एक चपाती आणलेली मागून, ती पण साईडच्याची. ट्रेनला तिकिटाला पैसे नव्हते भरतीसाठी जायला, भरतीसाठी लपून छपून गेलेले होते. आणि एक चपातीवरती ती शेवटची भरती जी होती फक्त एका चपातीवर मारल्या रात्रीच्या. तुम्हाला माहिती आहे सकाळी किती वाजता घेतलं आणि किती वाजता ग्राउंड करतात, आणि 5-5 इव्हेंट. आणि मॅडमांनी भावाने याच्यामध्ये भाऊ सोबत आलेला होता, दोघांच्या मध्ये एक चपाती, अर्धी हे ना अर्धी तिनं खाल्ली आणि पोट भागवलं. आणि त्याच्यामध्ये मॅडमांनी 100 पैकी 100 मारलं. असा विषय नाही, लक्षात ठेवा. तुमच्याकडे टॉपरचे टॉपर जरी शूज असतील, टॉपरचे टॉपरचे जरी कपडे असतील, तरी सुद्धा ती मुलं मागं पडतात. त्यांच्याकडे फाटक्या शूजनं सुद्धा साथ दिलेली आहे. तुमच्याकडे जिंकण्याची जर अपार आचारशक्ती असेल तर तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही, कुणीही हरवू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्याकडे जिंकण्याची किती क्षमता आहे, तुमच्याकडे जिंकण्याची किती कॅलिबर आहे, तुमच्याकडे जिंकण्याची किती आशा आहे, अपेक्षा आहे, सातत्य आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला जिंकवत असतात. म्हणून सांगतो तुम्हाला, जे मुलं आता मला जी वेटिंगची मुलं भेटली ती जवळजवळ आतापर्यंत 150+ गेलेला आकडा, तो सगळेजण परत उठले पेटून. आणि सर ह्या गोष्टी होणारच आहेत, ह्या वेटिंगच्या गोष्टी होणारच आहेत, फक्त याला वेळ लागेल तुमच्या मते म्हणताय तसं. तर 100% आम्ही दुसरी पद्धतीने बी प्लॅन करून आम्ही तयारी करायला काय प्रॉब्लेम आहे. दिवसांदिवस 4-4 तास 5-5 तास व्हॉइस कॉल, 4-4 तास 5-5 तास हे काय म्हणतात त्याला चॅटिंग, आणि 1-2 तास तुमची भांडणं, ह्याच्यामध्ये तुमचं सगळं चाललेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टीकडे कुठेतरी लक्ष द्या. मॅडमांना आपल्या चॅनलकडून परत एकदा वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अशाच मोठे व्हा. आमची सगळे हे जी काही फॅमिली आहे, युट्यूब फॅमिली, विद्यार्थ्यांची आई बाबा सुद्धा तुमच्यासोबत आहेत, सगळेजण आपल्यासोबत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये लवकरच तुमच्या खांद्यावरती स्टार लागतील, यात काही शंकाच नाही आहे. आतापर्यंत तुम्ही डिपार्टमेंटमध्ये खूप काही मॅरेथॉन मेडल मुंबई याला मुंबई डिपार्टमेंटला तुम्ही मॅरेथॉन रूपी 3 मेडल मिळवून दिलेले आहेत. अशाच पद्धतीनं तुम्ही याच्या पुढे सुद्धाही चमकावेत. त्यामुळं आणि थोड्या काही कारणास्तव म्हणजे डिलिव्हरीनंतर रनिंग, त्या डिलिव्हरीमुळे मॅडमांना प्रॅक्टिस बंद करावं लागलं, टोटली बंद करायला सांगितलं होतं. आता थोडी रिकव्हरी भेटली, इथून पुढे प्रॅक्टिस चालू होईल आणि ह्याच्या पुढेही मुंबई पोलीसला मॅरेथॉनमध्ये चांगले चांगले मेडल मिळवून देण्याचा आणि आंतरराष्ट्रीय कोच सोबत असताना काही टेन्शन घेण्याची म्हणजे संभावना नाही आहे. काही मॅडमच्या सोबत असणार आहे. तुमचे आशीर्वाद, तुमचे प्रेम असंच आमच्या दोघांवरती राहू दे. तुम्हाला जेवढी माहिती मिळवता येईल, तुमच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं मी करत आहे आणि याच्या पुढेही करत राहील. त्यामुळे मॅडमांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील आणि मॅडमांना ह्या धडपडीसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप मानाचा सलाम असेल, सलाम. ओके, सो मॅडमांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कमेंट करू शकताय आणि आपल्या Telegram चॅनलची लिंक आहे, ती Telegram चॅनलची लिंक आपल्या ह्या चॅनलच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथं जॉईन तुम्ही करायचं आहे. जी इन्फॉर्मेशन सगळी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेली जाते.
ठीक आहे. सो आपल्याला मॅडमांची धडपड किंवा मॅडमांच्या सोबत जे काही आयुष्यभर झालेल्या घटना आहेत त्या कशा वाटल्या या सांगायला विसरू नका. तुमची परिस्थिती अशा पद्धतीने असेल पण थांबू नका, कोणावर विश्वास ठेवू नका. सगळे लोक तुम्हाला अंधारात ठेवून कधी पुढे जातील हे सांगता येत नाही. आम्ही सद्यस्थिती परिस्थिती आहे. मॅडमांच्या लाईफमध्ये अशाही घटना झालेल्या आहेत, त्या घटना मी लपवून ठेवलेल्या आहेत कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. एक दिवस मॅडमांना मी चॅनल समोर आणणार आहे, त्यांची परिस्थिती किंवा त्यांची जी मुलाखत आहे ते 100% घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो तुम्ही मोटिवेट झाला असेल 100% तर आजच्या आज आत्ताच्या आत्ता उठायचं आणि लवकरात लवकर आजपासून सुरुवात करायची आहे. सो ज्यांनी ज्यांनी सुरुवात करणार त्यांनी कमेंट करून सांगा, सर आजपासून आपली सुरुवात होते, कारण की आपण काही नाही आहे एवढं. सो आम्ही थांबलेलो आहे, तुम्ही थांबू नका म्हणून मी आधीच सांगितलेलं आहे. बाकीच्या घटना ह्या होत असतील, त्या गोष्टीला वेळ लागतो, हे मात्र खरं आहे. 2019च्या भरतीच्या काही म्हणून 2023ला वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सांगतो, दुसऱ्या 23ला न्याय मिळाला, म्हणजे 5-5 वर्ष थांबावं लागले. आपली तरी गोष्ट काहीच नाही, त्यामुळे याची नोंद घ्यायची आहे. वेळ कुणी घालवायचं नाही, कारण वेळेसारखा गुरु कोणी नाही हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे कायम तुमच्यासोबत असेल हा चॅनल. परत एकदा मॅडमांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. असेच आम्हाला, आमच्या मुलांना, आमच्या पालकांना तुम्ही मदत करत राहावी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मागणी असेल आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.